तर मित्रांनो, बघा, शेतामध्ये लग्न होतं. हे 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 बघा, इथे विहीर आहे किती मोठी. किती मस्त आहे इकडे लोकेशन, आहे की नाही? चला. मासोळ्या खूप आहेत त्या विहिरीमध्ये. आहेत ना मासोळ्या? थांबा. मंगाशी होत्या. चला, मासोळ्या दिसल्या पण आता नाही आहेत. बघा, इकडे किती छान नजारा आहे. खूप छान आहे इकडं. इथं भुईमुंग लावलेलं आहे शेतामध्ये आणि लग्न शेतामध्ये होतं. बघा, इथे लिंबाचे झाडं किती आहेत. इथे एक बाबा बसलेला आहे. बघा, किती मस्त मस्त आहे नजारा इकडं. बापरे, झाडाला लिंब तर भरपूर आहेत.